श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 8वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंतवेशा अनंता. तुझ्याच कृपे निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरित, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला वैकुंठा समनगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे रायबहादूर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्मा संबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण याला आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला तो न चुके कवनाला, तदनुसार प्राणी मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. शंकररावाची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथीच राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्नी पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणूनी हित गोष्टी मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित.
अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशात तो देखिले जनसमस्त प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरणांचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांतस्थाने करोनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इथे श्री स्वामी चरण वृद्धार्पणमस्तु. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोप अध्याय. श्रीरस्तु मह. श्री स्वामी समर्थ.